महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहेत पंचवीस मे दोन हजार पंचवीस एक नोटिफिकेशन स्टेट इलेक्शन कमिशन काढतं आणि त्याच आधारावर आपण बघतात की ज्या छोटे पक्ष आहेत त्यांना डावलण्याचं काम मग ते सिंबॉल वितरणाच्या संदर्भात असेल किंवा निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भामध्ये असेल हे निवडणूक आयोग करत आलेला आहे निवडणूक आयोग स्वतंत्रपणे या, या निवडणुका राबवायला पाहिजे पण त्या स्वतंत्र राबवताना आपल्याला दिसत नाहीत आणि नुकताच आणखी एक निर्णय स्टेट इलेक्शन कमिशनने तेव्हा त्या निर्णयाच्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे आपलं मत प्रदर्शित करतायत पक्षाच्या वतीनं आपलं मत प्रदर्शित करतायत तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी यावर आपला मुद्दा मांडावे नागपूर हायकोर्टाचा जो निर्णय आहे की ज्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट जजने जे निकाल दिलेले नाहीत त्यांच्या संदर्भातला जो निर्णय घेतलेला आहे कि ते पोस्टपोन मतदान तिथलं जे पोस्टपोन करण्यात आलेला आहे आणि त्यालाच धरून हायकोर्टामध्ये असणार जी पिटिशन दाखल करण्यात आली दोन दिवसापूर्वी काउंटिंगच्या संदर्भातला असताना जी पिटिशन दाखल करण्यात आली आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असताना जो निर्णय दिला कोर्टाने जो असणारा निर्णय दिलेला, तो सुकी चाहे, सुकी चाहे, दिलेला आहे तो निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे चुकीचा आहे अधिकार नसताना दिलेला निर्णय आहे आणि त्यामुळे आता एक नवा पेच निर्माण झालाय अशी असणारी परिस्थिती आहे संविधानातलं कलम आर्टिकल दोनशे त्रेचाळीस ओ ए प्रमाणे वन प्रमाणे कुठल्याही कोर्टाला हस्तक्षेप करता येत नाही जोपर्यंत इलेक्शन प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत मागच्याच आठवड्यामध्ये संदर्भातला चीफ जस्टिस मुंबई हायकोर्ट समोर मीच स्वतः उपस्थित होतो न्यायाची बाजू आहे हे कोर्टाने मान्य करूनही टू फॉर्टी थ्री ओ प्रमाणे इलेक्शन सुरुवात झालेला आहे आणि इलेक्शन सुरुवात झाला असल्यामुळे आम्ही हस्तक्षेप करत नाही असा एक आठवड्यापूर्वीचाच निर्णय हा चीफ जस्टिसच्या बेंचने दिला अशी असणारी परिस्थिती आहे ला बसणारे जे डिव्हिजन बेंच आहे त्यांनी उद्याची असणारी काउंटिंग म्हणजे तीन तारखेची असणारी काउंटिंग ही त्यांनी पुढे ढकलण्याचा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय मी जसा म्हणालो चुकीचा आहे कायद्याच्या कक्षेमध्ये बसत नाही आणि जजेसना त्या संदर्भातला अधिकार दिलेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे टू फॉर्टी थ्री ओ दोन हा जो हे जे कलम आहे यामध्ये विधानसभेला निर्णय करण्याचा अधिकार आहे असं संविधान त्या ठिकाणी म्हणते या अधिकाराला धरून वाटप होण्याच्या अगोदर पर्यंत जिल्हा सस्त्र न्यायालयाला म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टला फक्त अधिकार देण्यात आलेले आहेत कुठल्या प्रक्रियेला तर सिंबॉल वाटप होण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या संदर्भात तर डिस्ट्रिक्ट कोर्टाला अधिकार दिलेला आहे की ते निकाल देऊ शकतात अशी परिस्थिती आहे पण पर हायकोर्टाला कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला नाही अशी असा एक प्रश्न आहे त्या ठिकाणी आहे त्याच्यामुळे हा निर्णय चीफ जस्टिसने स्वतःहून सुमोटो पद्धतीने ती अख्खी ब्रीफ बोलवावी आणि पुन्हा इयरिंग करून तो निर्णय उठावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केला जात जो कॉन्स्टिट्युशनल डेडलॉक होणार आहे त्या संदर्भातला आता मी उल्लेख असा करतोय की आपल्या सगळ्यांकडे चार अकरा दोन हजार पंचवीस हे जे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचं नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याकडे आलेलं असेल शेवटचा मुद्दा त्याच्यातला दहावा एक मध्ये दहावा मुद्दा आहे तो आपण जर पाहिला शासन राज्य पत्र पत्र, पत्र पत्रा, पत्रात निकाल प्रसिद्ध करणे ही तारीख जी आहे ती दहा बारा दोन हजार पंचवीस ला आहे त्याच्यामुळे जे काही काउंटिंग होईल त्या काउंटिंगचा का असणारा निकाल जो आहे तो राजपत्रामध्ये पब्लिश करण्याची शेवटची जी तारीख आहे ती दहा बारा दोन हजार पंचवीस आहे हा एकदा कार्यक्रम पब्लिश झाला या कार्यक्रमामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्ट असं म्हणते की इलेक्शन कमिशनला बदल करता येत नाही त्याच्यामुळे हा बदल कोणी करावा या संदर्भातला आता असताना घटनात्मक पेच प्रसंग उभा राहिलाय अशी परिस्थिती आहे एका बाजूला आपल्याला असं दिसतय की निवडणुकीच्या संदर्भातलं कोर्टाचा हस्तक्षेप हा वाढत चाललेला आहे आणि कुठे नाही कुठेतरी कोर्टाच्या निर्णयामुळे इलेक्शन प्रक्रिया अडचणीत होत चालली अशी परिस्थिती आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही असं मागणी करतोय की ही जी डेडलाईन दिलेली आहे दहा बारा दोन हजार पंचवीस ची ज्याच्या ज्याच्यामध्ये अ राजपत्रामध्ये निवडून आलेल्या सदस्यांची नावं पब्लिश झाली पाहिजेत ती डेडलाईन जर करायची असेल तर चीफ जस्टिसने हे प्रकरण आपल्या ताब्यामध्ये घ्यावं आणि त्यांनी दुरुस्ती करून जी थांबवलेली काउंटिंग आहे ती ताबडतोब त्यांनी असणार त्या ठिकाणी करावी का जिथे इलेक्शन कमिशनने पोस्टपोन केलेला आहे तो एक वेगळा कार्यक्रम त्यांच्यातला आहे हे दोन्ही त्या ठिकाणी जोडता येत नाही आणि म्हणून ह्या घटनात्मक प्रसंगातून बाहेर पडायचं असेल तर चीफ जस्टिसला ऍक्शन घेणं हे गरजेचं आहे मी इथल्या सर्व राजकीय पक्षांना आवाहन करणार आहे की जेलमध्ये जाण्याची भीती अजिबात बाळगू नका याच्यावरती तुम्ही काही जेलमध्ये जाणार नाही तुमच्या पक्षाचे असणारे जे लिगल सेल्स आहेत त्यांना म्हणा भूमिका घ्या आणि इलेक्शन एकदाच पार पाडू द्या अशी परिस्थिती आहे आपण आता विचारा सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन अजून झालेलं नाही दहा तारखेनंतर तो उल्लंघन होईल त्याच्या अगोदर होत ठीक आहे जे ज्युडिशल प्रोसेस मध्ये चॅलेंज होईलच माझ्या अंदाजानं पुन्हा कोणतरी नागपूरला या संदर्भातलं चाललंय असं मी त्या ठिकाणी ऐकतोय स्वतः निवडणूक काय तो, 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 तो अधिकार का इलेक्शन कमिशनला आहे की कुठल्या तरी मतदारसंघातलं इलेक्शन पोस्टपोन करण्याचा अधिकार हा इलेक्शन कमिशनला आहे त्याची नवीन तारीख डिक्लेअर करण्याचा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे पण कोर्टाला त्यामुळे झालेलं इलेक्शन हे त्या इलेक्शनशी जोडता येत नाही किंवा त्याच्याशी त्यांना जोडण्याचा अधिकार नाही ही घटना त्या ठिकाणी असताना स्पष्ट करते सर निवडणूक आयोगाने कुठली इमर्जन्सी सिच्युएशन त्यामध्ये नमूद केलेली आहे ते पण एखादा निर्णय पुढे ढकलण्यासाठी सिच्युएशन त्यांनी इलेक्शन कमिशननी जे निर्णय पुढे ढकललेले आहेत ते विधानसभेने मी जसं म्हटलं की सिंबॉल वाटप होण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे त्याच्या संदर्भातलं विधानसभेने पिटिशन हिअर करण्याचा निर्णय देण्याचा अधिकार डिस्ट्रिक्ट कोर्टाला दिलेला आहे किंवा ज्या ह्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये निकाल झालेला नाही त्याच्याच त्यांनी केलेला आहे आणि तो पोस्टपोनमेंट करणं हे इलेक्शन कमिशनच्या अधिकाराखाली आहे हा कायद्यामध्ये तरतूद आहे प्रश्न होत निवडणुका

तो उमेदवार सुद्धा भारतीय जनता पक्षाचा आहे ना ह्यांनी करायचं रडायचं मी करायचं मारल्यासारखं अशीच अवस्था आहे त्याच्याशिवाय पब्लिश करता येणारच नाही त्याला असं त्या एकवीस तारखेच्या काउंटिंगला काहीच महत्व राहत नाही मी आता आळीवारी परवादेशी जे नोटिफिकेशन काढलं ते दिले गेली म्हणे ठीक आहे चुकीचं आहे काय त्यांनी नोटिफिकेशन काढलेलच नाही काढलं ना एकवीस तारखेपर्यंत पोस्टपॉन जे राहिलेल्या जागा जे आहे राहिलेल्या जाग्यांच्या झाले का एक लक्षात घ्या तुम्ही तुम्ही मिक्स करताय त्यांचं नोटिफिकेशन राहिलेल्या जागांचं आहे झालेल्या जागांचं आहे का नाही इश्यू झालेल्या जागेंचा आहे एकतर माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये कि निवडणूक आयोगाने असणारा स्वतःहून कोर्टामध्ये जावं की तुम्ही जे काही काउंटिंग पोस्टपोन केलेली आहे ती चुकीची आहे मी जसं म्हटलं की एक इलेक्शन कमिशननी स्वतःहून जाऊन की आमचं मतदान आम्हाला मोजू द्या जे पोस्टपोन केलेलं आहे त्यांचं ज्यावेळेस होईल त्यावेळेस होईल हा जो गॅप आहे